गणेश उत्सव स्पेशल धमाकेदार ऑफर आता आपल्या बदलापूर मधल्या वूड सिटी मध्ये सुरू झालेले आहेत. तुम्ही सुद्धा विचार करत आहात का गणेश उत्सवानिमित्त तुमच्या घराला नवीन रंगरूप देण्याचा, नवीन नवीन फर्निचर खरेदी करण्याचा? तर ही सुवर्ण संधी आहे तुमच्यासाठी, कारण बदलापूर मधल्या वूड सिटी मध्ये सुरू झाले आहे छान ऑफर, ज्यामध्ये तुम्हाला मंदिर मिळणार आहे फक्त नऊशे पंच्याण्णव रुपयापासून. तुम्हाला गणपतीसाठी लागणारा टेबल मिळणार आहे फक्त बाराशे रुपयापासून. त्याचबरोबर जर तुम्ही सोफा घेणार असाल, कबड घेणार असाल तर ते सुद्धा अगदी तुमच्या बजेट मिळणार तुमच्या बजेटमध्ये मिळणार आहे. कबड इथे स्टार्ट होतो फक्त सहा हजार रुपयापासून, तर सोफा सेट इथे स्टार्ट होतो फक्त नऊ हजार नऊशे पंच्याण्णव रुपयापासून. अगदी बरोबर ऐकत आहात. नमस्कार, मी स्वप्नाली आज तुम्हाला घेऊन आले आहे आपल्या बदलापूर पूर्व परिसरामध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून असलेल्या फर्निचरच्या शॉपमध्ये, अर्थात नाव आहे वूड सिटी. तर आपण सर्वात पहिले लोकेशन कव्हर करणार आहोत. माझ्या मागे या ठिकाणी असलेले आपण बघू शकता खूप सुंदर सुंदर जे आहे मंदिराचे डिझाईन आहेत आणि हे जे आहेत आपण फक्त इंस्टाग्रामवरती ट्रेंडिंग वगैरे बघितलेले असतात, पण तुम्हाला आता हे घेण्यासाठी बदलापूरच्या बाहेर जायची अजिबात गरज नाहीये आणि विश्वास बसणार नाही, पण तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला हे मिळणार आहे. आणि यांच्या या ऑफर जे आहेत ना मोस्टली फक्त आणि फक्त गणेश उत्सवामध्येच आपल्याला बघायला मिळतात आणि गणरायाची एक सेवा म्हणून कट टू कट मार्जिन मध्ये तुम्हाला इथे तुमच्यासाठी काम केलं जातं. लोकेशन बघूया. कस्टमाइज करून तुम्हाला तुमच्या फर्निचर जो कलरचा आहे तसं पाहिजे असेल तर तेही मिळणार आहे. खूप सुंदर कलेक्शन आहेत मध्ये, नक्कीच बघूया. पाऊस सुरू आहे, मस्तपैकी खरेदीसाठी बाहेर या सगळ्यांनी. तर इथे येणार आहे आपला जे आहे इकडे गायत्री गार्डन आहे आणि गायत्री गार्डनच्याच बाजूला हे शॉप आहे, ते म्हणजे वूड सिटी. थोडस दाखवून या. हा लोकेशन बघत आहोत आपण. बदलापूर पूर्व परिसरामध्ये आपण सध्या आलेलो आहोत. आता गायत्री गार्डनच्या अगदी बाजूला तुम्हाला मिळणार आहे वूड सिटी आणि इथेच या फर्निचरच्या शॉपमध्ये जे आहे तुम्हाला खूप सुंदर सुंदर कलेक्शन जे आहे ते बघायला मिळणार आहेत. छान छान कलेक्शन बघायला मिळत आहेत आपल्याला. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच देत चला. ठीक आहे, तर आपण आता या ठिकाणी वन बाय वन इकडून बघायचं का सर कलेक्शन सगळे?
इथून सुरुवात करूया.
इथून सुरुवात करूया आपण. आपल्यासोबत सुदाम घुगे सर असणार आहेत आणि खूप सुंदर कलेक्शन आहेत सगळे काही ते आपल्याला दाखवणार आहेत आता.
अं, माझ्याकडे आता इथं तुम्हाला पहिला सोफा कम बेड दाखवतो.
हा
हा सोफा कम बेड नऊ बाय सहाचा. मार्केटमध्ये जी प्राइस कोणी छत्तीस हजार चाळीस हजार रुपये सांगतं.
बरोबर,
आमच्याकडे या, कस्टमाइज करून घ्या. एका सोफ्यामध्ये माझ्याकडे दोन ते अडीच हजार कलर फॅब्रिक डिझाईन ऑप्शन आहे.
छान,
दुसरी गोष्ट, आपण जे मटेरियल युज करतो ते मटेरियल सर्व म्हणजे सालवूडची फ्रेम आहे, स्वाईड लेदर आहे. त्यानंतर अ, सिलाई स्टिचिंग जे आहे त्याच्या मशिनरी भारी भारी आहे. परंतु मार्केटमध्ये तुम्हाला फेक प्राइस सांगितली जाते चाळीस हजार, पन्नास हजार आणि त्याला कुठेतरी डिस्काउंट दिलं जातं. आमच्या बदला आमच्या शॉपमध्ये म्हणजे अनेक वर्षांपासून कस्टमर ग्राहकांचा विश्वास आहे आमच्यावर. तर ग्राहकांनी आतापर्यंत आपल्याला अ, जे रिस्पॉन्स दिलेला आहे ते आपल्या क्वालिटीवर दिलेलं आहे. म्हणजे आम्ही जे आतापर्यंत मटेरियल विकलं, जी क्वालिटी आम्ही अ, लोकांना इथपर्यंत दिलेली आहे.
ठीक आहे. हा,
आता हे तुम्ही बघा, सोफ्यानंतर आपण स्लायडिंग वॉर्ड्रॉप आहे.
बरोबर.
स्लायडिंग वॉर्ड्रॉपची कॉस्ट मॅडम मार्केटमध्ये फॉर्टी थाउजंड आहे, माझ्याकडे त्या अर्ध्या किमतीमध्ये भेटते.
हम्म.
म्हणजे जी एमआरपी ते आम्ही वाढून लावत नाही, जे ऍक्च्युअल एमआरपी कस्टमरला परवडेल अशी प्राइस आम्ही सांगतो. आता स्लायडिंग फुल साईज म्हणजे अनेक ठिकाणी काय होतं, डेप्थ चोरी होती. आता ही जी पाठीमागं तुम्ही बघाल, ही जी डेप्थ आहे बॅक टू फ्रंट, या डेप्थ मध्ये कस्टमर काय, दुकानदार काय करतो, डेप्थ कमी करतो आणि रेट कमी सांगतो.
बरोबर. हा हा
कस्टमर असं वाटतं का याच्याकडे स्वस्त आहे.
बरोबर.
त्या हा त्यामध्ये दोन तीन ऑप्शन, पार्टिकल बोर्ड असतं, वूड आपलं, त्यानंतर इंजिनियर वूड असतं.
छान. बरोबर.
माझ्याकडे टोटली वूड बेसमध्ये मटेरियल आहे. मी चॅलेंज करतो कस्टमरला की अ, आपण जेव्हा माझ्याकडे मटेरियल घ्यायला याल तर त्यावेळेस आपण माझ्या मालाची खात्री करून घ्या आणि जे काही गॅरंटी वॉरंटी असेल त्यासाठी आपल्याकडे गॅरंटी कार्ड असतं.
हा, नक्कीच
अ, त्यानंतर आपल्याकडे बिलिंगवर आम्ही लिहून देतो की इतक्या इतक्या वर्षाची गॅरंटी आहे.
छान.
आतापर्यंत अनेक कस्टमरला माल दिलेला, कुठे जरी प्रॉब्लेम जरी आला असेल तर आम्ही त्यांना सर्व्हिस सुद्धा दिलेली आहे.
नक्कीच.
सर्व्हिससाठी कधी कोणाला
तर सगळ्यात पहिले तर आपल्या लोक सगळं बघतो आहे, खूप सुंदर सुंदर कलेक्शन बघायला मिळतात खरं तर. आणि हे जे आहेत ना सध्या ट्रेंडिंग वाले कलेक्शन आहेत सगळे सोफा सेट जे आहेत, तर कलेक्शन खरंच खूप सुंदर आहे आणि खूप मोठं शॉप आहे त्यामुळे.
मी तुम्ही आता जो ट्रेंडिंग सोफा ट्रेंडिंग मध्ये जो चालू आहे सोफा तो बघितला, त्यामध्ये कलर ऑप्शन तुम्हाला दाखवतो मी.
बरोबर
अगदी माझ्याकडे तुम्ही सुरुवात जर केली तर एक कलर ऑप्शन आहे बघा.
बरोबर.
आता याच्यामध्ये एका फोल्डरमध्ये नाही नाही करता पंचवीस कलर ऑप्शन असतात.
छान.
ठीक आहे, असे माझ्याकडं दोन हजार फोल्डर आहे.
दोन हजार फोल्डर आहेत.
हा, दोन हजार फोल्डर आहे. ते कुठल्याही सोफ्याला कुठलाही कलर आपण फॅब्रिक घेऊ शकता.
छान.
वॉर्ड्रोब्स आहे. आता हे वॉर्ड्रोब मार्केटमध्ये याची अ, बा- किंमत डबलनी सांगता, माझ्याकडे ऍक्च्युअल प्राइस आहे.
डबल बरोबर.
आता मी तिथे सोशल मीडियावर शेअर करत नाही. जे पण कोणी खरेदीदार माझे प्रिय ग्राहक असतील त्यांनी एकदा शॉपला व्हिजिट करावी.
छान.
व्हिजिट करून मी त्यांना निश्चितच त्यांच्या अ, त्यांच्या बजेटमध्ये बसून.
मस्त. चला आपण पुढचे कलेक्शन बघतो आहे. हे बघा, हे कलेक्शन सर हे कसे असणार आहेत?
आता याच्यामध्ये याची सिक्स थाउजंड पासून स्टार्टिंग आपण केलेली आहे.
जशी प्राइस घेतली तशा टाईप आहेत का? वाव, छान, मस्त.
आम्ही आता तुम्हाला सांगताना तुम्ही जेव्हा तुम्ही स्टार्टिंगला सांगितलं की सिक्स सिक्स थाउजंड पासून कस्टमरला.
हा, मस्त. सिक्स थाउजंड जे सांगितलंय ते हे वॉरंटी मध्ये येणार का?
येस मॅम, तीन वर्ष कंपनी वॉरंटी देते.
वाव, किड्स साठी पण घेऊ शकतो ना आपण? किड्स साठीच आहे.
येस येस मॅम, किटसाठी आहे, घरामध्ये स्टोरेज.
कशी प्राइस असेल सर यांच्या?
सर हे मॅडम नाईन थाउजंड नाईन हंड्रेडला आहे.
वाव, छान, मस्त. ठीक आहे, म्हणजे जर मुलांसाठी जरी पाहिजे असेल तरी तुम्हाला इथे मिळणार आहे. वाव, हे सोफे बघा, काय कलर आहेत आणि किती सुंदर आहेत. म्हणजे आजकाल आपल्याला कलरफुल सोफा पाहिजे असतो, म्हणजे मुलींना तरी नॉर्मली कलरफुल सोफा आवडतो. तर हे बघा या टाईप सर याच्यामध्ये कस्टमाइज करून पण मिळतील ना
येस सर, याच्यामध्ये सुद्धा दोन हजार जे मी तुम्हाला फोल्डर सांगितले त्याप्रमाणे.
जसे पाहिजे तसे? हा, छान.
आणि ऑनलाईन सुद्धा मॅडम कम्पेअर करू शकता. माझी जी प्राइस आहे तुम्ही ऑनलाईन कम्पेअर करा, ऑनलाईन पेक्षा अगदी तीन चार हजार रुपये स्वस्त.
ऑनलाईन सुद्धा. छान. बघा मुलींसाठी जर लहान मुली बघत असतील तर बस मग विचारायलाच नको. बार्बी डॉलचा सुंदर सेट आहे आणि याची सुद्धा तुमच्या बजेटमध्ये प्राइस असणार आहे.
येस येस येस
आणि मेन म्हणजे आपण जे बाहेरून वगैरे कुठून घेतो ना ते मुलींना लागतात या ठिकाणी. बघा एकदम छान काळजी घेतलेली आहे. आणि जर आपण टी पॉय बघत असाल तर ते सुद्धा खूप सुंदर आहे तिथे. टी आणि मुलांसाठी सुद्धा आहे, तसं नाही मुलींसाठीच आहे.
स्पायडरमॅनचा
स्पायडरमॅनचा आहे. साईड टेबल तर अप्रतिम कलेक्शन आहे. सोफा तर खूपच सुंदर. सर या सोफ्यांची कशी प्राइस असेल तरी साधारणतः?
आता याच्यामध्ये आपण नऊ हजार नऊशे पंच्याण्णव पासून सुरुवात केलेली आहे.
फक्त?
येस मॅम. आणि तुम्हाला फोमची सुद्धा गॅरंटी आहे.
छान,
आता यामध्ये दोन वर्ष फोमची गॅरंटी आहे, पाच वर्ष गॅरंटी आहे.
बरोबर.
आता जसं तुम्ही यामध्ये फोम टाकाल, आता मी थर्टी टू डेन्सिटीचा फोम टाकून तुम्हाला नऊ हजार नऊशे पंच्याण्णवला सोफा देणार आहे.
हा हा वा छान,
तर त्यामध्ये तुम्ही अजून जर फॉर्टी डेन्सिटी टाकलं किंवा फिफ्टी डेन्सिटी टाकलं तर त्याची ती कॉस्टिंग अजून वाढेल.
मस्त, छान. तर पुढे जाऊया आपण आता. इथे बघतोय आपण आपल्याला सगळे टेबल मिळतात. म्हणजे बाहेरून जसं हे शॉप दिसतं त्यापेक्षा दोन ते तीन पटीने असं मोठं हे शॉप आहे आणि खूप मोठं शोरूम जे आहे ते आपल्याला बघायला मिळतंय. तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या, तुम्हाला काही आवडत असेल तर कुठली कलेक्शन. त्याचबरोबर चेअर सुद्धा आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. मोठे मोठे कबर्ड जे आहेत ते सुद्धा इथे आहेत. तर खूप सुंदर कलेक्शन जे आहेत आपण बघत आहोत. छान कलेक्शन जे आहेत आपण आता बघत आहोत आणि खूप मोठं खरं तर हे शोरूम जे आहे आपल्याला बघायला मिळतंय. इकडे सध्या नेटवर्क नाही त्यामुळे आपण इकडे जात नाहीये, पण खूपच सुंदर फर्निचर आहेत आणि ऑफिससाठी लागणाऱ्या ज्या चेअर आहेत ना त्या सुद्धा तुम्ही बघू शकता, त्या सुद्धा इथे आहेत. म्हणजे बाहेर जायची गरज नाही. बाहेर गेल्यावर काय होतं मोस्टली की आपल्याला
कॉस्टिंग वाईज तुम्हाला मार्केटमध्ये जे प्राइस सांगितलं होता,
बरोबर आहे, आणि डिलिव्हरी चार्ज पण खूप जातो ना सर बाहेरून जर इथे आणायचं म्हटलं तर.
हा बाहेरून तर तुम्ही बदलापूरमध्ये बदलापूरमध्ये घेतलं तर डिलिव्हरीचे चार्जेस लगभग कोणी घेत नाही. म्हणजे माझ्या शॉपमध्ये तर कस्टमरला मोठी वस्तू असेल तर आम्ही स्वतः डिलिव्हरी करतो, छोटी वस्तू असेल तर ते तुम्हाला कॅरी करावं लागतं.
बरोबर, डिलिव्हर करतात. बरोबर, छान. तर बघा दोन तीन चार खूप शॉप आहे, म्हणजे तिथे तुम्हाला बघायला मिळतात. आणि हा सेट बघा तुम्ही किती सुंदर आहे. म्हणजे घरात फर्निचर बनवायचं कामच नाही आणि फर्निचरची सुद्धा गॅरंटी दिली जाते आपल्याला इथे. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात, काही आवडतंय का तुम्हाला सांगा मला कमेंट्स मध्ये. खरं तर ना हे फर्निचर आपल्याला टीव्ही मध्ये वगैरे जसे फर्निचर दिसतात ना तसेच आहे. हा हे बघा गाडी लोड होते, म्हणजे कंटिन्युअसली जे इथून ज्यांना माहिती आहे ते घेऊनच जातात. हे बघा आपण नॉर्मली गॅलरीमध्ये वगैरे साठी आपल्याला झुला जो लागत असतो ना, तर याची कॅपॅसिटी कशी असेल?
वन एटी कॅपॅसिटी कंपनी बोलते, पण आम्ही सांगतो कस्टमर वन फिफ्टी पर्यंत जे आराम, तुमच्यापेक्षा हेवी माणूस त्यामध्ये बसू शकतो आराम.
म्हणजे मी बसू शकते ना? बसू शकतो हेवी माणूस देखील. छान.
यामध्ये अजून माझ्याकडे मेटल कबर्ड आहे, ते सुद्धा दाखवाय. डिजिटल प्रिंट आहे.
तर हे मेटल कपड बघतोय आपण आता. छान, मस्त. हे बघा, जसे पाहिजे वुडनचे पाहिजे तर वुडनचे, मेटल मध्ये पाहिजे तर मेटलचे सुद्धा कपड्स आपल्याला इथे बघायला मिळणार आहेतच.
माझ्याकडे बेडमध्ये सुद्धा व्हरायटी आहे. मार्केटमध्ये जे भुसा प्लायच्या रेटमध्ये बेड आपण मार्केटमध्ये विकल्या जातात, वीस हजार बावीस हजार मध्ये भुसा प्लाय दिला जातो.
हा बरोबर.
माझ्याकडे प्लायवूडचा बेड अठरा ते वीस हजारच्या रेंजमध्ये, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवतो.
वा, तो पण बघूया आपण आता.
यस यस म्हणजे मार्केट बारा हजार रुपयाला पण बेड भेटतो, पण तो बारा हजार मध्ये काय आहे या दाखव.
चला बघूया तो सुद्धा. आता हा पण लोड करतायत का? मस्त, छान छान.
येस मॅम, ही आता डिलिव्हरी चालली आहे. ही पनवेलला डिलिव्हरी चाललेली आहे.
आणि इथले ना जे कलर आणि ते खूप सुंदर आहेत, अट्रॅक्ट करतात एकदम.
हो, आता बेड मध्ये साईज ऑप्शन आहे आपल्याकडे.
हा कसा?
आता तुम्ही नॉर्मली पार्टिकल भुसा प्लाय मध्ये घेतला तर हा बेड दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार, कोणी वीस हजारला पण सेल करतो.
बरोबर. Madam please ask shoe rack available. Shoe rack आहे सर आपल्याकडे?
येस, रेडी आहे. सुरुवात माझ्या पाचशे रुपयापासून स्टार्ट आहे.
आपण बघूया शू रॅक. हा हनलोक सर ना? नाही, ठीक आहे. हा आपण शू रॅक बघणार आहोत दोन मिनिटात.
शंभर मी बेड दाखवतो, नंतर त्यांना नक्कीच माझे आपले जे दर्शक आहेत.
आपण शू रॅक दाखवूया, तर याच्या पहिले बेड बघा.
हा, यामध्ये आता हा सहा बाय सहाची साईज आहे.
बेड कसे सर? ओके,
हा मार्केट प्राइस मध्ये तुम्ही गेला तर थर्टी फाय तर फोर्टी, फिफ्टी फाय असे तुम्हाला कार्पेंटर घरामध्ये कोटेशन देतात.
बरोबर.
माझ्याकडे या प्युअर प्लायवूडचा वीस एम एम मध्ये मी वीस ते बावीस हजार रुपये माझी एमआरपी यावर प्लस डिस्काउंट आहे.
हम्म, वा,
डिस्काउंट जेव्हा कस्टमर शॉपला व्हिजिट करेल तेव्हा डिस्काउंट नक्की दिला नक्कीच दिला जाईल.
तेव्हा मिळेल. छान,
म्हणजे तुम्ही जे बार्गेनिंग सिस्टम माझ्याकडे आहे तेवढी तुम्ही करू शकाल तर
बरोबर आहे, करू शकता सर. आता समजा ही डिझाईन आम्हाला चेंज करून पाहिजे तर ती तुम्ही देणार कस्टमाइज मध्ये?
शंभर टक्के. माझ्याकडे बेडमध्ये दोनशे पन्नास प्लस डिझाईन आहे.
मस्त,
सनमायकाचे बावीस फोल्डर आहे, त्या बावीस फोल्डर मध्ये तुम्ही चॉईस करा.
चेंज करू शकता. छान. बघा आपण सुंदर सुंदर डिझाईन बघतोय आणि कमी वेळामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त डिझाईन दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चेअर सुद्धा आहेत आपल्याकडे, चेअर सगळ्या कंपनीचे आहेत,
माझ्याकडे प्लास्टिक चेअर आहे, नीलकमल कंपनी आहे, गोविंदा आहे, हा नॅशनल वगैरे. त्याच्यामध्ये सुद्धा तीन वर्ष गॅरंटी आहे. म्हणजे जर तुम्हाला चेअर घेताय ती तुटली आहे तर घाबरायची बिलकुल गरज नाहीये.
गरज नाही, परत नसू दे.
त्वरित माझ्याकडे या चेअर चेंज करून घेऊन जा.
क्या बात आहे. तीन वर्ष, तीन वर्षात तर दोन दोन तीन तीन वर्ष असं करत करत संसार निघून जाईल अख्खा.
तीन वर्ष गॅरंटी. येस येस, तीन वर्ष.
खूप सुंदर. बघा आपण कमेंट्स पण बघूया.
बदलापूर बदलापूरमध्ये जे कोणी आमचे ग्राहक आहे ही सुविधा त्यांच्यासाठी आहे.
हा, बदलापूर मधल्यांना बाहेर जायचे. बघा गणपती बाप्पांसाठी सिटिंग टेबल जर बघत असाल तर या टाईप मध्ये बघू शकतो आपण.
फोल्डिंग फोल्डिंग आणि सोडून दिला, हात पण लावायची गरज.
फोल्डिंग टेबल आहे मस्त बघा. वाव, म्हणजे गणपती बाप्पांना बसायला खूप सुंदर छान टेबल आहे आणि मागे तुम्ही डेकोरेशन करू शकता. सर यांची प्राइस कशी असेल?
याची बाराशे बारा एक हजार दोनशे पंच्याण्णव पासून स्टार्टिंग.
फक्त स्टार्टिंग?
हा, येस येस
वा, स्टार्टिंग प्राइस फक्त बाराशे पंच्याण्णव रुपयापासून मिळणार आहे आपल्याला. आणि खरंच नवीन घेऊन जा ना गणपती बाप्पांना पण सिटिंग टेबल नवीन नवीन छान.
हे शूर शूज आहे आपल्याकडे.
हे हे शू रॅक बघतोय आपण.
हा,
कोणी विचारलेलं देव्हारा कितीपासून आहे? ललिता मॅम एक दोन मिनिटं द्या, मी विचारते देव्हाऱ्याची प्राइस पण.
देवारे नऊशे पंच्याण्णव,
नऊशे पंच्याण्णव पासून देव्हारा आहे. शू रॅकची कशी प्राइस आहे सर आपल्याकडे?
सूर्य फाय हंड्रेड पासून स्टार्ट होते.
फक्त पाचशे रुपयापासून सुरुवात आहे.
हा,
हा, पाचशे रुपयापासून. म्हणजे असं नाही की जी डिझाईन दाखवली तीच पाचशेला मिळणार. पाचशे रुपयापासून सुरुवात आहे शूज रॅक. आणि ठीक आहे, चांगलं आहे. हे पाणी पडल्यावरती खराब होतात का सर?
सेमी वॉटरप्रूफ आहे. ओल्या कपड्याने स्प्रेने बिंदास साफ करू शकता.
सेमी वॉटर
मेन पाच वर्ष गॅरंटी, कीड लागली, भुसा पडला, वाळवी लागली, ही कंपनीतर्फे रिप्लेसमेंट गॅरंटी आहे.
काही झालं तरी नक्की. चालेल, पुढे बघूया. शॉप कुठे आहे? संध्या मॅडम, शॉप आहे बदलापूर पूर्व, बदलापूर पूर्व साईडला शॉप आहे आपलं, वूड सिटी म्हणून, गायत्री गार्डनच्या अगदी बाजूला असं हे शॉप आहे.
तिकडे मार्बल टाकायचा, तिकडे घ्या थोडं, तिकडे घ्या.
आता बघा या टाईपचे जे टेबल वगैरे असतात ना, हे पण आपण शू रॅक म्हणून ठेवू शकतो ना, शू रॅक म्हणून ठेवू शकतो.
हा, ही पण शोर आहे.
पाचशे रुपयाला मिळणार फक्त हे. पाचशेला देणार का सर हे?
येस मॅडम, पाचशे रुपयाला.
हे बघा, हे फक्त पाचशे रुपयामध्ये काय पाहिजे अजून. आणि खूप सुंदर शू रॅक आहे खरं तर. आ हा आता बोलायला नको, पण मोठ्या मोठ्या मार्ट मध्ये हे सातशे आठशे रुपयांना मिळतात आपल्याला. आता नाव नाही घेत आपण कुठल्या मार्टचं, पण हे सातशे रुपयाला आहे मार्ट मध्ये. हा, तर इथे जे आहेत ना आपल्याला फक्त पाचशे रुपयाला मिळत आहे. आणि फोर फाईव्ह सीट आहेत ते, फाईव्ह आहे याला रॅक जे आहेत फाईव्ह आहेत.
एक दोन तीन चार पाच, पाच रॅक.
हा ते फाईव्ह. लोकेशन सांगू का? बदलापूर पूर्व, वूड सिटी, गायत्री गार्डनच्या अगदी बाजूला, हॉटेल वेंकीज आहे ना, तिथून पुढे यायचंय आपल्याला कार्मेलच्या रस्त्याला, आणि तिथेच तुम्हाला मिळणार आहे लगेचच वूड सिटी.
डायनिंग टेबल मध्ये मार्बल टॉप आलेले नवीन.
चालेल, आपण बघूया आता. चला डायनिंग टेबल बघूया आपण छान छान.
Sir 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 sir
देव्हारा, हो मॅडम मी देव्हारा दाखवणार आहे, एक दोन मिनिटं द्या.
हे मार्बल डायनिंग टेबल आहे. मॉलमध्ये किंवा कुठल्याही मोठ्या शॉ शोरूम मध्ये जर गेलात तर fifty thousand, fifty five thousand अशा रेंजमध्ये डायनिंग आहे.
बरोबर.
माझ्याकडे सिक्स्टीन थाउजंड पासून मार्बल टॉपमध्ये डायनिंग सुरू आहे. तर सिक्स्टीन थाउजंड पासून तुम्ही घेऊ शकता.
वाव,
मार्केटमध्ये फसवणारे अनेक जण आहेत, तुम्हाला डबल प्राइस सांगणार, पुन्हा त्याला कमी करणार.
बरोबर.
माझ्याकडे जेन्युन प्राइस आहे.
आणि खराब झालं तरी पुसलं की लगेच चांगलं होणार आहे असं आहे.
हा नॅचरल दगड आहे, याला काहीच होऊ शकत नाही, हे खराब होणं शक्यच नाहीये.
बरोबर, काहीच होणार नाही याला. मस्त मार्बल मध्ये छान, ग्लास पेक्षा हे छान आहे खरं तर. देवारा दाखवा ना सर, आमचे ग्राहक विचारता देवार.
येस सर, देवाऱ्यामध्ये बघा आपल्याकडे सुरुवात झालेली आहे. ही जी फॅन्सीवाली रेंज आहे, आता यामध्ये दोन व्हेरायटी आहे.
देवार
हे प्रीमियम रेंज आहे, ही आपली रेग्युलर रेंज आहे, ही आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतो.
ओके,
अच्छा, यामध्ये मॅडम पाठीमागे जे डिझाईन बघतात इथं ओम आणि इथं त्या ठिकाणी वक्रतुंड महाकाय गणपती बाप्पाचे मंत्र टाकलेले.
हा
यामध्ये स्वामी समर्थजी, गुरुदेव दत्त, तुम्ही ज्या ज्या देवांची पूजा करतात त्या देवांचं ॲक्रिलिक मध्ये डिझाईन बनवून थोडक्यात इथं श्री येस स्वामी,
म्हणजे तुम्ही ते बनवून देणार. वाव, हे बघा इथे बनवलंय सरांनी.
थोडक्यात स्वामी समर्थ.
सर हे कस्टमाइज मध्ये आलेत ना आता?
येस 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 हा, हे कस्टमाइज मध्ये. ते आता थोडक्यात आपण स्वामी समर्थ महाराजची
तर हे बघा, हे कस्टमाइज मध्ये आहेत. जे तुम्ही जे आपण देवाला मानतात, तुम्हाला जो पाहिजे असेल ते इथे मिळेल. जर कधी स्वामी समर्थ असतील ते, महालक्ष्मी असेल ते, जसं पाहिजे तसं मिळणार आहे. इथे सुद्धा वक्रतुंड महाकायचं लिहिलेलं आहे कस्टमाइज करून. पाचशे रुपयापासून खरं तर सुरुवात होणार नाही, किती? हजार रुपयापासून. पाचशे रुपयापासून शू रॅक आहे आणि हजार रुपयापासून देव्हारा मिळणार आहे आपल्याला. हे बघा, हे देव्हारा आहेत. असं बोलतात की पारंपरिक दृष्ट्या आपले जे लाकडी देव्हार असतात ते घरात असले पाहिजे बोलतात असं, परंतु आता काळानुसार सगळंच बदलत आहे, पण ते देखील तुम्हाला इथे बघायला मिळतील.
हॅलो,
आणि हा हा सुद्धा बघितला आपण सुंदर असा डायनिंग टेबल.
दुकानमध्ये करतो लाईव्ह.
पुन्हा एकदा लोकेशन बघूया. देवघराची प्राइस हजार रुपयापासून आहे. मेटल कपबोर्ड दाखवा.
मेटल कबर्ड आहे ना, मेटल कबर्ड मध्ये सुद्धा माझ्याकडे बऱ्यापैकी रेंज आहे.
मेटल कपबोर्ड ते बघितले ते ना, मेटल कपबोर्ड बघितले आपण.
हा, त्या तेच
अजून कशाची? सोफा सेट कितने का आहे? मॅडम कपाट दाखवा ना. कपाट आत्ताच दाखवलं आपण. खूप सुंदर कलेक्शन आहे, तुम्ही या आणि व्हिजिट करा. कपाट सुद्धा आहे. सगळेच कलेक्शन जे आहेत आपल्याला बघायला मिळतात इथे.
याचे फोटो.
होम डिलिव्हरी देखील जर तुम्ही हे बघा, आता सध्या लोडिंग चालू आहे. होम डिलिव्हरी जर एकदम
हा नवीन माल आलेला आहे, गणपतीसाठी नवीन रेंज आलेली आहे.
गणपतीसाठी,
चाळीस रुपयांचा डिस्प्ले आहे. आता नवीन रेंज आपल्या शॉपमध्ये येत आहे.
वाव
हा, हे गणपतीसाठी सर्व तयारी आता ऑफर तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत गेलेली आहे.
छान, नक्कीच
माझे प्रिय ग्राहक जे येतील मी त्यांना निश्चित नवीन एक वस्तू देण्याचा प्रयत्न करणार आहे.
गणेशोत्सवाच्याच ऑफर चालू होतात इथे. आणि ह्याच्या ऑफर आहेत लिमिटेड टाइम साठी असणार आहेत. शॉप कुठे आहे? शॉप कुठे आहे? शॉप आहे आपलं बदलापूर पूर्व परिसरामध्ये आहे यांचं शॉप.
देखो कितने को मालूम लाइव में पूछ रहे हो,
आणि इथे गायत्री गार्डनच्या अगदी बाजूला प्रत्येक कलेक्शन जे आहे ते तुम्हाला इथे मिळणार आहे.
लाइव में सब पूछ रहे शॉप का है,
वूड सिटी म्हणून शॉप आहे.
देखो ना पूछ रहे सब, वही बता रहे.
बाहेरून बघितल्यावर असं वाटतं खूप महाग आहे, पण तुम्ही हक्काने या आणि यांना सांगा की आम्ही आपले बदलापूरचा लाईव्ह बघून आलोय. आपण सरांना बोलूया. सर, आमचे दर्शक आल्यावर त्यांना तुम्ही प्राइस कमी करून देणार ना?
नक्कीच दुकान हे त्यांच्यासाठी आहे, तुम्ही या. चांगली वस्तूची माझ्याकडे क्वालिटीची अपेक्षा ठेवा. प्राइस ही उन्नीस बीस होत राहणार आहे.
नक्कीच,
म्हणजे काही तुम्ही फॅब्रिक चांगले घेतले तर तिथे डिस्काउंट मला देता येणार नाहीये, ठीक आहे.
बरोबर बरोबर,
होम चांगलं घेतलं तिथे डिस्काउंटची अपेक्षा ठेवू नका. क्वालिटी माझ्याकडे तुम्ही अपेक्षा ठेवा. काय होतं, डिस्काउंट जे आहे ते फसवेगिरी आहे.
नक्की, बरोबर,
कुठेतरी आपण जास्त प्राइस सांगायची, त्याला पुन्हा कमी करायचं, ते म्हणजे कस्टमरसाठी योग्य नाहीये.
कमी करायचं.
ते कस्टमरला फसवण्यासारखं वाटतं.
देवघर मला आ कपाट किती पासून आहे?
सहा हजार सिक्स थाउजंड पाच हजार नऊशे पंच्याण्णव पासून कबड स्टार्ट होतं.
सहा हजार. मग आता मेटल कपाट वेगळे आणि हे वेगळे का?
मेटल कबड आहे सात हजार नऊशे पंच्याण्णव.
सात हजार. हा, तुम्ही आता बघा खूप मोठं शॉप आहे, आपण सगळंच नाही दाखवू शकणार, त्यामुळे तुम्ही इथे या. आणि देव्हारा ना, माझं एक खूप सुंदर देव्हाऱ्यावर नजर पडली, जरा ते दाखवा फक्त. ते बघा छोटंसं देव्हारा आहे, देवघर जे आहे एकदम छोटंसं देवघर आहे बघा, स्मॉल साईज आहे आणि छान आहे. तुम्ही या इथे आणि एकदा नक्की व्हिजिट करा आणि खूप सपोर्ट करा. गणेश उत्सवानिमित्ताने ह्या धमाकेदार ऑफर आहेत. सर, किती दिवस ऑफर असतील?
ही अनंत चतुर्थीपर्यंत मी ऑफर ठेवणार आहे. आता गणपतीच्या दरम्यान आपला सण आहे, आपले लोक आपल्या घरी येणार आहे, तर त्यांच्यासाठी आपण काहीतरी नवीन संकल्पना केलेली आहे.
नक्की,
त्यामध्ये चार लोकांना रोजगार मिळेल आणि आम्ही मार्जिन ही नाही नाहीच्या बरोबर ठेवलेलं आहे, जेणेकरून बदलापूरमध्ये आपली सुद्धा प्रसिद्धी होते आणि आपल्या बिझनेसमध्ये सुद्धा वाढ होते, चार लोकांना रोजगार मिळतो.
बरोबर, नक्कीच,
हेतू मोठा आहे, त्यामुळे सर्वांनी या, नक्की व्हिजिट करा, तुम्हाला आवडेल. नाही जरी आवडलं तरी तुम्ही इथून पाचशे रुपयाची शू रॅक सुद्धा घेऊन जाऊ शकता.
छान, बरोबर,
शॉप तुमचं आहे आणि तुमच्यासाठी आम्ही या ठिकाणी सेवेत आहोत, त्यामुळे तुम्ही जी वस्तू मागाल ती आम्ही नक्की तुम्हाला अवेलेबल करून देऊ.
मग तुम्ही या आणि इतकं सुंदर बोलले दादा की सगळेच बदलापूरकर एकदा व्हिजिट तरी करतील. व्हिजिट करा, जे आवडेल ते घ्या, नाही आवडलं तर बघून वापस जा. जेव्हा गरज पडेल तेव्हा तुम्ही या. आणि नवीन घर असेल किंवा पहिल्यांदा गणपती बाप्पा बसवत असाल तर गणपती बाप्पासाठी टेबल नक्कीच घेऊन जा तुम्ही सगळ्यांनी, आवर्जून न्या, स्वस्तात मस्त आहे. आजचा व्हिडिओ आणि आजच्या या ऑफर तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच सांगा. कमी वेळेमध्ये तुम्हाला जास्त कलेक्शन दाखवलेले आहे, तर जास्त वेळ नसेल घेतला तुमचा. कसं वाटलं नक्की सांगा. बघत राहा आपले बदलापूर. या ऑफरचा नक्की फायदा घ्या आणि खूप खूप सपोर्ट करा. धन्यवाद.